नमस्कार, मी पंजाब डख. पंचवीसला आणखीन थोडा वाढणार आहे, सव्वीसला जास्त वाढेल आणि सव्वीस सत्तावीसला मात्र तुमच्या इकडे चांगला रिमझिम पाऊस पिकाला पडणार आहे. म्हणून या उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र खानदेशल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण इकडं वळू, खानदेशकडे वळू, जळगावकडे वळू. जळगावकडल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणि जळगावच्या घाटाच्या खाल्ल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, टुनकी ते नांदुरा त्या भागात देखील काही भागामध्ये घाटाच्या वर बुलढाण्याकडे पाऊस झाला आणि खाली झालेला नाही, तर त्यांना देखील सांगतो या चार दिवसामध्ये चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जुलैपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र या म्हणजे आता ह्यामध्ये सत्तावीस तारखेपर्यंत कोणी याच्या पावसात वंचित राहणार नाही, सगळीकडे पाऊस पडून जाईल आणि सगळ्याला जीवदान ठरणार आहे. त्याच्यानंतर आठ एक अठ्ठावीस तारखेपासून राज्यातला पावसाचा जोर ओसरणार. एकोणतीस तारखेला परत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भाकडे चांगलं ऊन पडणार, म्हणून शेतीचे कामे करून घ्यायला काही हरकत नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर हे पाऊस गेल्याच्या नंतर अठ्ठावीस तारखेच्या नंतर पाऊस विश्रांती घेतल्याच्या नंतर अठ्ठावीस जुलैच्या नंतर विश्रांती घेतल्याच्या नंतर मग जुलै ऑगस्टच्या मात्र दुसऱ्या आठवड्यात पाऊस येणार आहे. मग शेतकऱ्यांनी तोपर्यंत दहा बारा दिवसामध्ये शेतीचे कामे करून घ्या. म्हणजे अठ्ठावीस जुलैपर्यंतच पाऊस आहे. त्याच्यानंतर दहा बारा दिवसानंतर परत काय होणार आहे, थोडी विश्रांती देईल शेतकऱ्याला कामं करण्यासाठी. आज जर हे पाऊस नाही थांबला तर हे सगळे जे एवढं पीक आलेलं आहे ना, हे कापस इतक्या पावसानं आमच्या इकडले उंबळत आहेत, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. हे आहे आपला तीन बाय एकचा कापूस. तीन बाय एक वर एकदाच खत दिलेला, परत खत देणार नाही. आता याला ती वाढ बंद करणार आहे. जमलं तर काय करणार आहे, एक तर लिहोसिन मारणार आहे किंवा चमत्कार वाढून मारून सकल तर मारून याची वाढ बंद करणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि या या कापसाला दोन फवारण्या केलेल्या आहेत, तीन फवारण्या झालेल्या आहेत. सुरुवातीला काय केलं तर हुमिक जेल एक मारलं होतं, चॅलेंजर एक मारलं होतं, त्याच्यानंतर बीएसएफ कंपनीचं बीएसएफ कंपनी सेपिना देखील मारलेलं होतं. हे असा प्लॉट आहे आणि याला तीन फवारण्या झालेल्या आहेत.